असं झालं ते.
मी म्हणलं कोण आहे? एवढं शब्द बोलायचं, बाकीचं काहीच नाही बोल. अरे कोण आहे, अरे कोण आहे? एक आ, एक काय बी नाही, दोन आहे नाही.
काय आता
सुटलीस.
तर मंडळी पाहू शकता, हे आमच्या आता बसलेली फॅमिली इथं.
करायचं.
लोकांच्या घरी येत आपण कशाला, आपण बसायचं मग.
हे पाहू शकता, ते आई बाबा ते बसलेले तिथं, ते चालले आता कॉमेंट्री.
फोनवर बोलत आहे मी.
त्या बाबाला ऐकू येत नाही, दिसत नाही, पण चाललंय त्यांचं आता.
त्या सुबानं फोन केलता म्हणे, तो दिवसभर काम नाही उचलला फोन. मग आलाच नाही बाबा.
बाबा रात्री धोतराला फोन माणूस
फोन काय झालं?
बाबाला रात्री काहीतरी दिसलं, बाबा म्हणे कोणतरी उभा आहे.
ख्रिस्ता माझं कारण आलं, पिया वाट पिया पार.
हा, तर मग त्याच्यावर बोलत होते ते. मग ते बोलता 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 हा बाहेर त्याची घरातून गेलं की येणार त्याला मग बाहेर आली तर ते बाबा
हा हा.
बोलत नाही मी कोणालाच नाही बोलत.
हो ना, नाही मला माहिती आहे ना.
खरं ते मी कोणाला बोलत नाही.
नाही नाही.
नको नको. तेव्हा ते सुभाषचा फोन आला, ते एवढ्या रस्ता फोन करतो काय हे काय यार गड्यावर तसं काही समजत नाही का लोकांच्या घरी तर आपण का आपल्या स्वतःच्या घरी. आता ते ते ऐकलं ते सुशाबाई काय बाबा म्हणते.
म्हणत्या झालं.
शाय शेजाऱ्या
अगं शिया नाही पण नुसते हा कोणाचे कोणाचे कोण
काय बघ कोण आहे म्हटलं तर रातचं विचारू नाही कोण आहे कोण आहे, सांगू नाही.
हा, हाव ना, हाव ना. हा.
बोलतच का? पण ते आपण आता आपण फोनवर बोलत आहेत का काय माणसं?
बरं कसं आता आपण जा- जाऊ, आपण इतके जण होता घरामध्ये, ते खरं सांग का झोपलो म्हणा का बसला म्हणून काही काही म्हण.
हा, बसलो. हा हा. हा हा हा. हा. काय म्हणा.
हा, आणि मग अं, त्याचं नावही सांगू नये की ह्यो होता का ते होता का ते तबका होता का ते गावातला आलता कोणी.
हा.
ते गावातलं कशाला आलता माझ्या गांडीला
नाही नाही, मग बोललं तर राग येतो. नाही, खरं बोलायचं.
गा गावातलं कशाला येईल?
आपण खोटं बोलत नाही, आपल्याला खरं लागत.
लोकांच्या घरी बिचारी
ते बाबाला आता आज दिसला दिसला मग कोण आलं बाबा इथं रात्री.
बळच करायचे धोतराला
बळत बळत.
बळता हे नाही का आपण लोकांच्या घरी येत आपण काय हे राहावा का काही
धोतराला.
नाही नाही, आपल्याला तसं नाही.
ते धोतर असं लोंबलेलं
हा, धोतर लोंबलो मी म्हणलो.
ते उशाला त्याच चाललंय त्याच चाल कोण अरे कोण आहे?
कधी म्हणलो? धोतर नाही म्हणलो उशिवाय शपथ
अरे बाबा.
अगं धोतर नाही, तुम्ही नाही धोतर म्हणले पण तुम्ही माणूस म्हणले ना, तुम्हाला वाटलं माणूसच कोण उभा राहिला, असं झालं ते माणूस.
नाही, कोणी नाही म्हणलेलं काही. मी म्हणलं कोण आहे? एवढं शब्द बोलायचं, बाकीचं काहीच नाही बोल.
बाकी काही नाही.
अरे कोण आहे, अरे कोण आहे? एक आ, एक काय बी नाही, दोन आहे नाही.
धोतरला.
ते धोतर काय बोलत?
आता माणूस फोनवर नाही,
ते धोतर बोला.
आता रात्री कशाला एवढं?
मग फोनवर बोलत आहे,
का- बोलतच बा, घरचं माणूस आलंय कोणी काही याच्यावर
हम्म.
फोनवर बोलत आहे मग फोनवर
बोलतच आम्ही.
हे उठले,
हा.
बोलता बोलता काय म्हणून आले.
हे दोघं भाऊ बसले आतमध्ये.
हा.
आता घरात रेंज नाही म्हणून बाहेर गेले ते.
आता रमेश माझ्या एकटा गेला बरं का इकडं
घर
आठला साडेआठला फोन एक ओरलं काही पे नाही ये लगन होस तर
घराकडं.
ते चांगलं दहा बारा वर्षाचं उत्तर आहे ते.
का काय. हा.
लाडाची लाड. ममकवर ते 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 गा घाण हे शी.
कोरफड लावायची त्याला.
लय पातळ दिलं भाऊ हे हे.
कोरफड.
कोणतं?
शिकते ती बाई पोरगी.
हं, हे कवर वेगळं बसून घेतलं आम्ही, नुसती पाठीच होती.
हम्म, पण
केलं का झालं?
कधीच.
झालं का?
ते काय देत सर मग अजून काही हा, मग त्याची ती हेच असते ना त्याच.
अजून आहे का?
ते झालं नाही ना अजून.
झालं नाही गावभर पण पावते जाते मी असं.
हॅलो.
हे नंबर भेटले तुम्हाला डबल नवीन.